गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
3 जून हा जागतिक सायकल दिन म्हणून साजरा केला जातो. एकेकाळी प्रवासाचे साधन म्हणून ओळखली गेलेली सायकल आज धकाधकीच्या काळात आरोग्य जपण्यासाठी, तंदुरुस्त राहण्यासाठी अतिशय जिव्हाळ्याचं साधन म्हणून ओळखली जाऊ लागली आहे. एकीकडं आपण यंत्रयुगातून वाटचाल करीत आता प्रदूषणाच्या विळख्यात सापडू लागलो आहोत. रस्त्यावर इंधनावर धावणारी वाहने जसे प्रदूषण तर करतातच, त्याचबरोबर आरोग्याच्या समस्या देखील निर्माण करताना दिसून येत आहेत. मात्र मागील दशकांपासून याबाबत मोठी जनजागृती होताना दिसून येत आहे. यातूनच पंढरपुरातही सायकलर्स क्लब देखील याच भावनेने वाटचाल करीत आहे. जागतिक सायकल दिनाच्या पूर्वसंध्येला रविवार दिनांक 2 जून रोजी पंढरपुरात पंढरपूर सायकलर्स क्लबचा 6वा वर्धापन दिन साजरा करण्यात आलाय. या निमित्तानं आपल्या रोजच्या दिनक्रमात सायकलचा वापर करणाऱ्या काही ज्येष्ठ व्यक्ती, महिला यांचा पंढरपूर सायकलर्स क्लबचे संस्थापक अध्यक्ष उमेश परिचारक यांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सोलापूर केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत खलिपे, कर सल्लागार संघटनेचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर पाटील, प्रसिद्ध सायकल विक्रेते जहूर खतीब, मर्चंट बँकेचे संचालक श्याम गोगाव, पुना गाडगीळ ज्वेलर्सचे संस्थापक पुंडलिक जाधव हे उपस्थित होते. आपल्या रोजच्या दिनक्रमात आजही सायकलचा वापर करणारे पंढरपुरातील ज्येष्ठ नागरिक आणि महिलांचा या निमित्ताने संस्थापक अध्यक्ष उमेश परिचारक यांच्या हस्ते सत्कार करण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यात ज्येष्ठ नागरिक नामदेव रामा बनकर, तुकाराम विठोबा दावले, वसंत तुळशीराम कोळी, प्रभाकर सदाशिव केवळे, सुरेश महादेव तरटे, संजय कृष्णाजी कुलकर्णी, अनिल लक्ष्मण चौगुले, योगेश शामराव आनेराव, श्रीकांत नारायण कुलकर्णी, सौ संदलबी दगडू शेख, सुनीता संजय भोसले, उमा शिवाजी करडे यांचा समावेश यामध्ये होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पंढरपूर सायकलर्स क्लबचे कार्यकारी अध्यक्ष अभिजित कुलकर्णी, सूरज अष्टेकर, प्रकाश शेटे, संतोष कवडे, विठ्ठल पाटील, VM Kulkarni, Abhishek Gonjari, Prashant More, Santosh Patole, Mahesh Bhosale यांच्यासह सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी परिश्रम घेतले.
व 5 जून जागतिक पर्यावरण दिन या दोन्हीची सांगड घालत आज या कार्यक्रमाचं आयोजन पंढरपूर सायकल क्लबने केलं. 6वा वर्धापन दिन पण आहे. कधी स्थापन झाला मला आठवत नाही, पण मला कधी अध्यक्ष केलंय मलाच माहिती. कशासाठी केलं हा पण प्रश्न आहे, कारण मी एकटाच सायकलवर घरापासून कोरटी रोडला जायचो. त्यावेळेला चेष्टा करायची माझी सकाळ सकाळी 6:30 वाजता की गाड्या आणि घोडे सोडून तुम्ही सायकलवर कसं फिरायला, म्हणजे हे दिवस आले का तुमच्यावर? त्यांचा बहुतेक तसा मानस असावा विचार. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित प्रशांतराव खलिफे, जहूरभाई खतीब, श्याम गोगाव सर, दुसरा आमचा पुंडलिक, त्याला आम्ही पुंड्या म्हणायचं लहान असल्यापासून, कारण ते आमच्या घरासमोर जे कोल्हापूरकरांचा मठ आहे तिथं त्याचे वडील कामाला होते. आणि त्यांनी मला सांगितलं होतं की वडील रोज सकाळी सायकलवर उठून भाकरी बांधून जायचे. म्हणजे अतिशय गरिबीतनं शिक्षण करून प्रणवचा मित्र आहे हे मलाही माहित नव्हतं. मी गडकरी साहेब आले त्या दिवशी काहीतरी गिफ्ट घ्यायला म्हणून त्या ह्याच्यात गेलो PNG मध्ये, तर ह्याने मला सांगितलं तुम्ही ओळखलं का? म्हणलं नाही ओळखलं. तर म्हणलं मी असं असं पुंडलिक, पुंड्या म्हणलं असं तर अजून लगेच ओळखलं असतं. पण तर असं आहे पुंडलिक जाधव आज गरज म्हणून ज्यांनी सायकल चालवली अशा लोकांना हुडकून आज पंढरपूर सायकल क्लबनी त्यांचा सन्मान केला. एक दोघांनी मनोगत व्यक्त केली. पण आता गरज नसून ती शरीराची गरज आहे की त्यावेळेला आर्थिक काही असेल, म्हणजे गाडी परवडत नाही, लुना परवडत नाही, स्कूटर परवडत नाही, म्हणून सायकलवर जायचं. ऍक्च्युली ती गरज होती. म्हणजे तुम्ही पेपर टाकणारे इथं नंदोबा आहेत, अजून कितीतरी लोक सायकलवरच सकाळी पेपर टाकतात. पुण्यात मी बघतो, पहाटे उठून मी लवकर गेलो पुण्यात घरून, आता सगळे स्कूटीवर पेपर टाकतात, छोट्या स्कूटीवर, स्कूटरवर, कारण आता बंद झाले सायकलवर पेपर टाकायचे. पण आपल्या पंढरपुरात अजून, कारण त्याची मिळकतच एवढी कमी आहे की त्यांना पेट्रोलला लागणारा खर्चच तेवढेच पैसे मिळतात ते पेपर टाकणाऱ्या मंडळींना. त्यामुळे ही गरज वेगळी आर्थिक कारणामधून आलेली, पण आज पर्यावरणाची गरज, शारीरिक गरज, अशा अनेक गरजा, अनेक फायदे या सायकल चालवण्यातनं होतात. मी काय फार बोलणार नाही, पण स्वतःचा अनुभव सांगतो किंवा तुम्हालाही सांगतो की अतिशय निराशा असेल तर सायकल चालवा.
म्हणजे मन खंबीर करायचं असेल तर सायकल चालवा, म्हणजे कॉन्फिडन्स वाढतो, शरीराचा तर फायदा आहेच. आणि पोहण्याचा व्यायाम आहे, चालण्याचा आहे, पळण्याचा आहे, पण त्याला मर्यादा आहे. पण तुम्ही सायकल चालवणं हा एकमेव असा आहे की तुम्ही लांब निसर्गाच्या सानिध्यात जाऊ शकता, निसर्गाला ओळखू शकता. आणि सकाळी जेवढं लवकर सायकल कसं आहे, फार एकदा खतीबकडनं सायकल घेतल्यावर फार खर्च त्याला नाही आहे. बाकीचे तुम्ही जिमला बघा, जिमला 10,000 काय 20,000 महिन्याला, आणि ती जिम सोडली की परत जैसे ते प्रकार आहे. त्यामुळे सायकलचं तसं नाही आहे. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव, मला 1/1/81ला आमच्या बाबांनी सायकल आणली. त्याच्या आधी आमचे भाऊसाहेब अभंगराव म्हणून मोठ्या मालकांचे मित्र होते, गणपतराव अभंगरावांचे चिरंजीव, त्यांनी त्यांच्या नातीची जुनी सायकल मला दिली होती 74-75 साली. म्हणजे मी इतकं सायकल प्रेमी की पंढरपुरातनं मळ्यात खर्डीला सायकलवर जायचो, परत बसने जायला लागलो, परत गावातनं सायकल घ्यायची आणि मळ्यात जायचं. म्हणजे ते छंदच होता सायकलचा. आणि आरोग्य त्यामुळं बीपी नाही, इतकं अनेक जण नजरा लागल्या तरी आम्हाला बीपी नाही, साखर नाही, काही नाही. त्यामुळं आणि मुख्य मी प्रकाशला सांगतो की आपण हे संकुचित झालो सायकल क्लबवाले, म्हणावा तसा प्रचार अजून नव्या पिढीमध्ये पंढरपुरात झालेला नाही. त्यामुळं असं नुसतं अध्यक्षपद एक दिवसाच्या कार्यक्रमापुरतं भूषवणं मला काय आवडत नाही. त्यामुळं आत्ता जसं पाटील साहेबांनी सांगितलं की नवीन मुला मुलींना हे सायकलचा छंद लागला पाहिजे, त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त काय करायला येईल. आता सायकलवारीचं जवळ आलंय, आषाढीच्या आधी एक आठवडा, किती तारीख आहे? 7 जुलै. हा, आणि एकादशी कधी आहे? आपण एक आठवडा आधी घेतो ना. तर Maharashtra तून कर्नाटकातून सुद्धा सायकल सगळे क्लब येतात आणि आता एक बऱ्यापैकी सगळ्यांना संपर्क झालाय. थोडं खर्चिक आहे पण तरी सुद्धा सगळे मिळून केल्यामुळं उत्तम प्रकारे तो सायकल वारी किंवा रिंगण म्हणतो आपण, जसं वाखरीला रिंगण असायचं तसं छान रिंगण तर तुम्ही बघायला या सगळे महिला भगिनींना माझी विनंती आहे की सगळ्यांनी तिथं बघायला तरी या, म्हणजे त्यातनं काहीतरी प्रेरणा घेतील आणि शाळेतल्या मुलांना त्या दिवशी बोलावं लागेल आणि
त्याच दिवशी सायकल वाटपाचा कार्यक्रम ठेवावा.
त्या दिवशी ठेवूया. राईट, हो चालेल. रेल्वे नाही ते चेंज केलंय ना, ठीक आहे, त्यावेळेला सांगू, पण त्यावेळेला सगळ्यांनी यावं अशी विनंती करतो. प्रकाश भोसले साहेब, अभिजित, त्यांचे सर्व सहकारी, त्यांना धन्यवाद देतो. सतत काहीतरी त्यांचे, फक्त आता तुम्ही स्वतःपुरतं झालाय ते नको, अजून सायकलचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात व्हावा या निमित्तानं विनंती करतो.
आम्हाला न सांगता जात आहेत म्हणून आम्हाला जाता येत.
<laughs>
मग आम्ही आपलं 50-100 मध्येच खुश राहतो.
अच्छा ठीक आहे. किती किलोमीटर जाता म्हणण्यापेक्षा काय आहे, तुमचा उद्देश काय? 10 किलोमीटर, 20 किलोमीटर. मी काय 50-100 किलोमीटर कधी गेलो नाही, 25 किलोमीटरपेक्षा कमीच गेलेलो आहे. पण सातत्य पाहिजे हे महत्वाचं. रविवार आहे म्हणून जायचं असं नको आहे. धन्यवाद, परत एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो. उपस्थित धन्यवाद.
तर की बाबा आपण सायकल चालवू म्हणजे जे ऍक्सिडेंट होतात, आता मी सध्या रुग्णालयात काम करते त्यामुळे मला माहित आहे भरपूर ऍक्सिडेंट होतात त्या गाडीमुळे. ते तुम्ही एक प्रत्येक घरातल्या एक एक जणांनी जर एक एक सायकल वापरायची ठरवली तर ऍक्सिडेंटचं पण प्रमाण कमी होईल, तुमची जो दुखापत होते ते सुद्धा कमी होईल आणि पर्यावरण बी सुरक्षित राहील आणि ऑक्सिजनचं पण प्रमाण चांगलं राहील. एक एक झाड जर प्रत्येक घरात आणि ठरवलं की बाबा एक एक झाड मी लावीन म्हणून, जसं तुम्ही मुलांना बोलता तसं एक एक मुलगा आपला मुलगाच आहे म्हणून एक एक झाड जरी लावलं तरी खूप प्रदूषण कमी होईल त्याचं. आणि प्रत्येकाने एक एक घरातल्या प्रत्येकाने एक एक गाडी जर एखाद्या घरात आता चार चार जर गाड्या आहेत त्या चार चार गाड्या वापरण्यापेक्षा जर एकेकाने ठरवलं की एक जर मी सायकल वापरेन तर खूप चांगलं होईल की, कारण आणि ऍक्सिडेंटचं प्रमाण पण खूप कमी होईल त्यातनं. आता आपण मी बघते, मी रोज म्हणजे हॉस्पिटलमध्ये बघते की बाबा जरासं थोडंसं लागून गेलं का तर ते हाडमोड फ्रॅक्चर होतं, पडतं माणूस, काय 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 वेळेस तर जीव सुद्धा जातो त्यांचा. जर ह्या सायकल जर वापरली असती सगळ्यांनी तर ते हा प्रमाण कमी झालं असतं ना, काहीच नसलं असतं ह्यात. आणि माझी इच्छा आहे की सगळ्या म्हणजे इथं जमलेल्या सगळ्यांनी आतापासून एकेकांनी तर चालू करावं की आपलं एक एक घरात एक एक सायकल वापरलीच गेली पाहिजे. हा म्हणजे अंमलातच आणायला पाहिजे की आपण एक एक सायकल वापरलीच पाहिजे प्रत्येक घरात. Thank you. काय चुकलं असेल तर सॉरी.
अध्यक्ष साहेब, मालक आणि सर्व या संकल्पनेचे सर्व जे कन्व्हिनर यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि या संदर्भामध्ये मला हा पुरस्कार देऊन जे गौरव केला त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत कृतज्ञ आहे. 1973 सालापासून मी सायकलिंग करतो आणि संपूर्ण माझी जी सर्व्हिस वॉटर सप्लायमध्ये असल्यामुळं ते संपूर्ण सायकलिंगवर मी ड्युटी केलेली आहे. अर्थात त्या सायकलिंगमुळे माझी प्रकृती फार सुंदर आणि चांगली होती, परंतु मार्च 16मध्ये माझे एनजीओ झाल्यानंतर सायकलिंग जे माझं बंद झालं, त्यामुळं माझ्या प्रकृतीवर परिणाम झाला. तर माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी सायकलिंग करावं, आपली प्रकृती छान ठेवावी आणि त्या कार्य जे आहे सायकल क्लबचं हे पर्यावरणाच्या संदर्भामध्ये अतिशय आदर्श अशा पद्धतीचं कार्य आहे आणि सर्वांना प्रेरणादायी आहे. आणि ज्यांनी सायकलिंग केलेलं आहे 300, 400, 500 अगदी 700 किलोमीटरपर्यंत जे सायकलिंग केलेलं आहे त्यांचा खरोखरच आश्चर्य असं वाटतं की ह्या संकल्पना जी आहे त्याला पूरक असं गौरवास्पद ह्या सर्व जे या ठिकाणचे जे आहेत ज्यांनी सायकलिंग केलं आहे त्यांचा मी मनापासून कौतुक करतो. आणि माझा या ठिकाणी आपण जो सन्मान केला त्याबद्दल मी आपणाविषयी कृतज्ञता व्यक्त करून मी माझी चर्चा करतो.
जागतिक पर्यावरण दिन व सायकल्स दिन या निमित्तानं जे ज्येष्ठ लोक आहेत आणि आमच्या काही महिला भगिनी आहेत त्यांचा सत्कार आज होतोय. खरंच चांगलं वाटतं की यांनी आयुष्यभर आपले सायकल चांगल्या पद्धतीनं चालवले. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा इथे जे काही उपस्थित असतील त्या लोकांनी सायकल चालवून आपलं आरोग्य चांगल्या पद्धतीनं ठेवावं आणि त्याचबरोबर आज इथं मला बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सायकल क्लबचे असोसिएशनचे आभार मानतो व त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.
त्याविषयी ॲक्च्युली मला माहिती नव्हतं काही, पण एक दिवशी सूरज आष्टीकर यांची पोस्ट बघितली आणि त्याच्याबद्दल मला एक माहिती मिळाली. थोडंसं त्यांच्याशी मी थोडं चर्चा केली, फोन वगैरे केला, त्यांची भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. त्याच्यामुळं आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे. हा एक ॲक्च्युली मी बऱ्याच दिवसापासून त्यांचे फेसबुक पोस्ट वगैरे बघत असतो. सायकलचं जीवनात खूप महत्त्वाचं स्थान आहे. माझे वडील पण किंवा आम्ही पण बरेच दिवस सायकल चालवली, पण जसं कॉलेज चालू झालं आणि ती गाडीची ओढ लागली तेव्हापासून ती सायकल थोडी लांब गेली. आधी आधी मी वाखरीपर्यंत, त्याच्यानंतर पुढे कोर्टीपर्यंत वगैरे सायकलवर जायचो, पण आता थोडंसं इथं महाद्वारापर्यंत यायचं म्हणलं तरी गाडीशिवाय आपण निघत नाही बाहेर. तर थोडंसं आपण सर्वांनीच सायकल आणि चालणं या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याच्यापासून आरोग्यही आपलं चांगलं राहील आणि पर्यावरणाचंही रक्षण होईल. आता आज आपण बघतो की मुंबई, त्याच्यानंतर मुंबई, दिल्ली याच्यामध्ये वातावरणाचा परिणाम बघितला, इतकं प्रदूषित वातावरण झालं की तिथं राहणंही मुश्किल झालं बऱ्याच लोकांचं, म्हणजे श्वसनाचे वगैरे त्रास असतात. तर आपण सायकलकडं थोडंसं वळलं तर ट्रॅफिकचाही प्रश्न सुटेल आणि आपलं आरोग्य व्यवस्थित राहील. आणि आम्हाला इथपर्यंत येण्याची संधी दिली, बोलवलं प्रमुख पाहुणे म्हणून, त्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
आज आमची सायकलमध्ये चौथी पिढी आहे चालू आहे की ज्या आज आम्ही व्यवसाय करतोय, परंतु एवढा मान सन्मान पंढरपूरमध्ये आम्हाला तुम्ही दिलाय त्याबद्दल शतशः आभारी आहे आम्ही. आणि येणाऱ्या काळात सायकलच्या किंवा त्यांनी म्हटल्याप्रमाणे विद्यार्थ्यांना लागणाऱ्या सायकलच्या आणि कुठल्याही सर्व्हिसबद्दल जर आमची तडप आहे ते आम्ही तुमची सगळ्या मागण्या पूर्ण करून येणाऱ्या विद्यार्थ्यांना सायकल देण्यासाठी आमची 100% त्यामध्ये तयारी राहील. आणि येणाऱ्या पंढरपूरच्या या सायकल क्लबला आमची इथून पुढे कायम यांना सहकार्य राहील, त्यांचं पण आम्हाला सहकार्य राहील. एवढं मान सन्मान दिल्याबद्दल सतीश आभारी आहे.
करण्यासाठी मी सन्माननीय सुनीलजी क्षीरसागर सरांना निमंत्रित करते. तत्पूर्वी सर्व पुरस्कर्त्यांना सूचना आहे, या कार्यक्रमानंतर आभारानंतर आपण सर्वांनी फोटोसाठी इथे यायचं आहे. मान्यवरांसोबत आपल्याला सर्वांना फोटो घ्यायचा आहे, ग्रुप फोटो.
सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तेव्हा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले पंढरपूर सायकल क्लबचे संस्थापक अध्यक्ष आणि आमच्या पाठीवर सदैव प्रेरणा, आम्हाला प्रेरणा देणारे, त्याचबरोबर आमच्या पाठीवर सदैव हात ठेवणारे माननीय उमेश मालक परिचारक यांचं मी आपल्या क्लबच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या साठी उपस्थित असलेले सोलापूर जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे खजिनदार तथा पंढरपूर तालुक्याचे अध्यक्ष माननीय प्रशांत खलिफे यांचंही मी पंढरपूर सायकल क्लबच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर सायकल क्षेत्रामध्ये ज्यांनी 4 पिढ्या काम केलं ते खतीब अँड सन्स सांगोला, त्याची ब्रँच पंढरपूर ब्रँचचे प्रोप्रायटर माननीय जहूर खतीब साहेब यांचंही मी आपल्या पंढरपूर सायकल क्लबच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी भरीव असं सहकार्य करणारे Shyamprabhu Gogaon sir, Pandharpur merchant cooperative बँकेचे संचालक यांचंही मी आपल्या पंढरपूर सायकल क्लबच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर पुणा गाडगीळ अँड सन्सचे पंढरपूर शाखेचे मॅनेजर माननीय पुंडलिक जाधव साहेब यांनी आम्हाला या कार्यक्रमाच्यासाठी जे भरीव असं सहकार्य केलं त्याबरोबर मी पंढरपूर सायकल क्लबच्या वतीनं त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर जिथं कमी तिथं आम्ही अशी प्रचिती ज्यांच्या बाबतीत येते ते आमचे मित्र सूर्योदय मंडळातील सदस्य, आमचे संस्थापक सदस्य, त्याचबरोबर ज्यांनी आताच नुकतंच आपल्या पंढरपूर वारीच्या निमित्तानं आपल्या गरजवंत विद्यार्थ्यांसाठी 5 सायकली देण्याचं कबूल केलं ते माननीय विश्वंभर पाटील साहेब, जिल्हा कर संघटनेचं ते अध्यक्ष आहेत, सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत सध्या, आणि अतिशय बऱ्याच सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा बऱ्यापैकी वाटा असतो. त्यांचंही मी या आपल्या पंढरपूर सायकल क्लबच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आमच्या पंढरपूर सायकल क्लबचे कार्यकारी अध्यक्ष माननीय अभिजित कुलकर्णी, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर गेले एक महिनाभर सतत पळत असणारे आमचे मित्र महेश भोसले, प्रकाश शेटे, सूरज आष्टीकर, त्याचबरोबर माझे
आज मी अभिजित कुलकर्णी, पंढरपूर ग्रुप सायकल्स ग्रुप अध्यक्ष. आजचा आमचा सहावा सायकल्स ग्रुपचा सहावा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त आम्ही जवळजवळ 14 जणांचा सायकलवीरांचा जे दैनंदिन जीवनात सायकल चालवतात आणि आत्तापर्यंत त्यांनी सायकल चालवून खूप प्रदूषण कमी केलं, त्या सायकलवीरांचा आम्ही आज सन्मानपत्र देऊन सत्कार केला. आणि त्या कार्यक्रमाला आमचे संस्थापक अध्यक्ष उमेशजी परिचारक हे आमच्या पाठीशी नेहमीच उभा असतात. ते अध्यक्ष म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि नेहमीच आम्ही सायकलच्या वेगवेगळ्या सामाजिक कार्यात सहभागी होत असतो. मध्ये बारव स्वच्छता मोहीम करकंबमध्ये केलेली आहे. त्याच्यानंतर बाजीराव विहिरीमध्ये दीपोत्सव हा कार्यक्रम केलेला आहे. तसेच मोठमोठ्या राईडसुद्धा आम्ही घेत असतो. 200 किलोमीटरच्या अक्कलकोट, शिखर शिंगणापूर, त्याच्यानंतर शुकाचार्य अशा 200 किलोमीटरच्या राईड केल्या आहेत आणि 300 किलोमीटरची नरसोबाची वाडी अशा मोठ्या मोठ्या एक दिवसात राईड पूर्ण केलेल्या आहेत. तरी ह्या सायकल सायकलवारीमध्ये आम्ही आता 7 जुलै रोजी सायकलवारी हा उपक्रम घेत आहोत. त्यामध्ये पण Maharashtra तील वेगवेगळ्या भागातून दिंडी प्रति सायकलवारीमध्ये सायकलिस्ट ग्रुप सहभागी होणार आहेत. तेथे आमचा सायकल रिंगण सोहळा होतो आणि सायकल संमेलनही होतं. असे उपक्रम आम्ही सामाजिक उपक्रम आणि प्रेरणादायी सायकलसाठी उपक्रम घेत असतो. आज मी अभिजित कुलकर्णी, पंढरपूर ग्रुप सायकल्स ग्रुप अध्यक्ष. आजचा आमचा सहावा सायकल्स ग्रुपचा 6वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त आम्ही जवळजवळ 14 जणांचा सायकलवीरांचा जे दैनंदिन जीवनात सायकल चालवतात आणि आत्तापर्यंत त्यांनी सायकल चालवून खूप प्रदूषण कमी केलं, त्या सायकलवीरांचा आम्ही आज सन्मानपत्र देऊन सत्कार केला. आणि त्या कार्यक्रमाला आमचे संस्थापक अध्यक्ष उमेशजी परिचारक हे आमच्या पाठीशी नेहमीच उभा असतात. ते अध्यक्ष म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होते आणि नेहमीच आम्ही सायकलच्या वेगवेगळ्या सामाजिक कार्यात सहभागी होत असतो. मध्ये बारव स्वच्छता मोहीम करकंबमध्ये केलेली आहे. त्याच्यानंतर बाजीराव विहिरीमध्ये दीपोत्सव हा कार्यक्रम केलेला आहे. तसेच मोठमोठ्या राईडसुद्धा आम्ही घेत असतो. 200 किलोमीटरच्या अक्कलकोट, शिखर शिंगणापूर, त्याच्यानंतर शुकाचार्य अशा 200 किलोमीटरच्या राईड केल्या आहेत आणि 300 किलोमीटरची नरसोबाची वाडी अशा मोठ्या मोठ्या एक दिवसात राईड पूर्ण केलेल्या आहेत. तरी ह्या सायकल सायकलवारीमध्ये आम्ही आता 7 जुलै रोजी सायकल वारी हा उपक्रम घेत आहोत. त्यामध्ये पण Maharashtra तील वेगवेगळ्या भागातून दिंडी प्रति सायकल वारीमध्ये सायकलिस्ट ग्रुप सहभागी होणार आहेत. तेथे आमचा सायकल रिंगण सोहळा होतो आणि सायकल संमेलनही होतं. असे उपक्रम आम्ही सामाजिक उपक्रम आणि प्रेरणादायी सायकलसाठी उपक्रम घेत असतो.